Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पण मिरचीची मर चालूच होती.
मिरचीची पण चालूच होती. मग
ह्याचा रिझल्टचा एक नंबर आला. कारण काय झालं, आम्हाला हा ह्याचा रिझल्ट जी रोपं जात होती का नाही ती दुसऱ्या दिवसापासून रोपं जायची म्हणजे थांब पूर्णपणे थांबलीच.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी सचिन माने, प्रतिनिधी रामा Agrotech. तुमचं या रामा Agrotech परिवारामध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चंचई या गावामध्ये, कोरेगाव तालुका, सातारा जिल्ह्यामध्ये. आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत, आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. सर नमस्ते, तुमचा परिचय द्या सर.
नमस्कार, विजय बाजीराव कदम, चंचळी.
चंचई. सर, तुम्ही आता हे कोणतं पीक घेतलं आहे?
मिरचीच आहे,
मिरची. आणि अजून काय शेजारी तुमचं?
टमाटे.
टोमॅटो आणि मिरची घेतलेली आहे.
हां,
क कधी लावलेला आहे हा प्लॉट?
दहा फेब्रुवारीला मिरची लावली आहे आणि आठ फेब्रुवारीला टमाटे लावले.
टोमॅटो लावलेला आहे. बरं, हे मिरची पीक तुम्ही घेत असताना साधारणतः लावल्यानंतर काय काय तुम्ही औषध वापरली याची याच्यासाठी?
आम्ही सुरुवातीला एक आळवणी घेतलं होतं.
बरं
ते आळवणी ती काय दुसऱ्या आळवणीला आम्ही एकोणीस एकोणीस घेतल्यामुळे जरा आमचा घोटाळा झाला.
बरं
मग परत आमचे ते पाहुणे भेटले, त्यांनी सांगितले बाबा ही तुम्ही रामा ॲग्रोटेकचे आळवणी घ्या, नंतर रिझल्ट काय असेल ते सांगा.
हां बरं,
ठीक आहे, त्यांचं ते रिझल्ट त्यांनी ते आळवणी दिल्यानंतर ते रिझल्ट आम्हाला एक नंबर भेटला आणि परत आम्ही दुसरी बी आळवणी मग परत त्यांचीच घेतली रामा ॲग्रोटेकची.
रामा ॲग्रोटेकची. हे प्लॉटमध्ये तुम्ही किती रोपं लावलेले आहेत मिरचीचे?
चार शंभर आहे ती आणि मला वाटते सत्तावीसशे रुपये रोपं टमाट टोमॅटोचे.
टोमॅटोचे. बरं, हे मिरचीची कोणती व्हरायटी आहे ही?
हां, शक्कर आहे आणि टोमॅटोची अथर्व आहे.
शकीरा व्हरायटी आहे, अथर्व आहे. ज्यावेळेस आपण सुरुवातीला प्लॉट तुमचा बघितला त्यामध्ये थोडासा जरा मर रोगाचा प्रॉब्लेम वाटत होता,
हा, नाही नाही मिरचीची मर मर चालूच होती.
चालूच होते
मिरची टोमॅटोची नव्हती पण मिरचीची मर चालूच होती.
मिरचीची पण चालूच होती. मग तुम्ही आळवणी घेतल्यानंतर काय फरक वाटला तुम्हाला?
आळवणी घेतल्यानंतर तुम्हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एकदम रोपांनी ग्रीप घ्यायला सुरुवात केली. दुस दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच.
कधी दुसऱ्या दिवशी पण आळवणी घेतल्यापासून तुम्हाला फरक जाणवायला चालू झालेला आहे.
हां, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फरक हां फरक जाणवायला सुरुवात झाली.
बरं, अजून तो गु गुबड्या वगैरे जो आला होता तुम्हाला?
हां, मध्ये आला होता. आम्ही प्रते रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत ना
हां, सचिन माने.
सचिन माने, त्यांना मी फोन करून बोलावलं होतं.
हां,
त्याने आल्यानंतर एक फवारणी दिली होती मला.
आपण तुम्हाला फवारणी दिली सर निमकरंज आणि लोहा किंगची.
हां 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 हां
तर निमकरंज आणि लोहा किंगची आपण आता तुमचा जो प्लॉट बघितला होता त्यावेळेस एका झाडाला गोबड्या आल्यानंतर काय झालं होतं, आजूबाजूच्या तीन चार झाडांना तो अटॅक झाला होता.
हां
म्हणून आपण काय केलं, एकाच वेळी तुम्हाला ते निमकरंज आणि लोहा किंगची फवारणी घ्यायला लावली.
हां झाला होता झाला होता. हो,
मित्रांनो, ज्यावेळेस पहिल्यांदा आपण प्लॉटला व्हिजिट केली त्यावेळेस आपण आळवणीसाठी शेतकऱ्यांना काय केलं, आपण काय केलं, बायोसमृद्धीचा एक कॅन, त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रिएंट पाचशे पंचावन्नची अर्धा लिटरची बाटली आणि आपली रूट मॅजिकची ह्युमिकची जी पुडी आहे, तर ह्या तिन्ही ह्याचा आपण आळवणी केलं. आळवणी केल्यानंतर त्यांना जो त्रास होता त्या मर रोगाचा, गुबड्याचा, तो बघा किती कवर झालेला आहे आळवणीनंतर. आणि आता त्याच्यानंतर जो हे आळवणी केल्यानंतर पण जो अटॅक आला होता आपल्या मर रोगीसाठी, तर त्याच्यासाठी आपण काय केलं होतं, ही निमकरणची बाटली आणि लोहा किंग आपण त्यांना एकत्रित फवारणी केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणलं तर सर ह्या याची जरा एम आर पी वाचून दाखवा शेतकऱ्यांना.
ती ती तीनशे नव्याण्णव रुपये.
तीनशे नव्याण्णव रुपये याची एम आर पी आहे, पण शेतकऱ्यांना ही बॉटल आपण फक्त तीनशे रुपयेमध्ये दिलेली होती. तर मला सांगा सर, तुम्ही एखाद्या रासायनिक दुकानात गेला असता आणि तुमचा हा जो आजार होता मर रोगाचा, तर त्याच्यासाठी दुकानदारांनी तुम्हाला कमीत कमी तीनशे रुपयाच्या बाटलीत कवर झाला असतं का ते?
तीनशे रुपयाचं नसतं झालं, कमीत कमी एक दीड दोन हजार रुपयाचं औषध गेलंच असतं गेलंच असतं.
कमीत कमी किती रुपयाचा डोस दिला असता त्यांनी? दीड दोन दोन हजाराचं औषध गेलं असतं आपलं. तर
तुम्ही जे हे सगळे प्रोडक्ट वापरले याचा अनुभव काय तुम्हाला सांगा थोडक्यात.
नाही नाही, हे प्रोडक्ट एक नंबरच आहे, त्याचा काय विषयच नाही.
हा, ह्याच्यामध्ये तुमचे
ही समृद्धीचं एक कॅन आहे.
बायस ऑल इन ह्याचा काय रिझल्ट आला तुम्हाला?
हां, बाय ह्याचा रिझल्टचा एक नंबर आला. कारण काय झालं, आम्हाला हा ह्याचा रिझल्ट जी रोपं जात होती का नाही ती दुसऱ्या दिवसापासून रोपं जायची म्हणजे थांब पूर्णपणे थांबलीच. आणि परत जी रोपाने ग्रीप घेतली ती आता तुमच्यासमोर तर दिसतेच.
ओके. नंतर तुम्ही ते
म्हणजे काळोखी वगैरे वाढली तुमच्या झाडाची.
हां,
निमकरंज आणि लोहा किंग हे ड्रम देतो तुमचे.
हम्म
हे जे दोन प्रोडक्ट आहेत ह्याच्यामुळे काय फरक जाणवला तुम्हाला?
ही असा आपण म्हणतो का नाही, हे गुबड्यासारखा, मग तो गुबड्या आक्सा, त्या आक्सा आला, परंतु दुसऱ्या दिवशी फवारणी मारल्यानंतर एक दोन तीन दिवस झाले की परत बरं पूर्ण परत ही हो होऊन परत चाल घेतली.
आक्सा हम्म हाईट वाढायला लागली झाडाची.
हां, हाईट वाढायला परत शेंड बिंड परत फुटायला लागलं हाय असं.
तर शेतकरी मित्रांनो, जसा आपण आता हा मिरचीचा प्लॉट बघितला तसाच सरांचा टोमॅटोचा पण प्लॉट आहे शेजारीच, आपण त्या प्लॉट पण पाहून घेऊया. सर, सध्या टोमॅटोमध्ये काय स्टेजला आहे तुमचा?
आत्ता काय झालं, आता बा बांधणीचं काम चालू आहे. दुसरी बांधणी आता ही तिसरी बांधणी चालली आहे.
बर,
काही एक दोन वळी राहिले तर हे मधल्या आता हे पावसाच्या ह्याच्यामुळं ज्वारीचं वातावरण असल्यामुळं दुसरी का बांधणी जरा एक दोन वळींची लेट राहिली, परंतु दोन बांधणी होऊन शिरी आता पन्नास दिवस झाले ते तरी आता तिसऱ्या बांधणीला आला नाही.
लेट झाले. बर,
पहिली तर एक सतरा दिवसात आमची बांधणी झाली होती.
सतरा दिवसात पहिली बांधणी तुमची झालेली आहे.
हो, पहिली बांधणी झाली ती सतरा दिवसात.
तर शेतकरी मित्रांनो, हा मिरचीच्या प्लॉटच्या शेजारीच हा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि जसं आपण मिरचीला ट्रीटमेंट केलेली होती, आळवणी केलेली होती, तर सेम औषध आपण हे रान किती गुंठ आहे सर मिरचीचं?
ही पडले एक एक ब पंधरा गुंठा आणि हे एक पंधरा गुंठा.
साठी जसं मिरचीला आपण ट्रीटमेंट केली आळवणीची, तसं आपण शे हा पंधरा गुंठ्याचा प्लॉट होता मिरचीचा आणि हा टोमॅटोचा पंधरा गुंठा होता. तर एकत्रितच आपण मिरचीसोबतच टोमॅटोला पण रामा ॲग्रोटेकचे उत्पादनं वापरायला यांना आळवणीला वगैरे दिली होती. तर सर मला सांगा, आता हे टोमॅटोचा प्लॉट किती दिवस झाला लावून?
आता आत्ता पन्नास दिवसाचा प्लॉट आहे आत्ता.
पन्नास दिवसाचा हा प्लॉट आहे.
आता दोन बांधणी होऊन तिसऱ्या बांधणीला आत्ता आलेला आहे.
बरं, तुम्ही जे रामा ॲग्रोटेकचे वापरले हे याच्यामध्ये किती वेळा वापरले ते तुम्ही?
ह्याच्यामध्ये एक आळवणी केली आणि एक फवारणी केली.
बरं, आळवणी केली तुम्ही समृद्धी रूट मॅजिक आपलं मायक्रोन्युट्रियनची तुम्ही आळवणी केली आणि वरून तुम्हाला स्प्रेसाठी आपण रामा गोल्ड आणि स्टेम ग्रो दिलेलं होतं, त्याचे तुम्ही स्प्रे केले.
ते समृद्धी आणि आणि रूट मॅजिक आणि मायक्रो हां मायक्रोन्यूट्रन हां हो हो दिलं होतं दिलं होतं.
आता एवढं चांगलं दिसतंय तुमचं हे सेटिंग खालपासून तळापासून वरतीपर्यंत फ्लावरिंग वगैरे भरपूर दिसतंय तुमचं. तर तुम्हाला कसं वाटतं हे रामा ॲग्रोटेकचं ह्याचा रिझल्ट?
नाही नाही आत्ता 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 आज आज आभाळ तरी आहे.
हां,
ह्यामध्ये जे होतं की नाही वातावरण हा टेम्परेचर, त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा सुद्धा काय नाही.
टेम्परेचर बरं,
आणि अजून आत असं पानाचा आकसा बिकसा अजून तर काहीच नाही.
काहीच नाही काहीच नाही. नाही, ह्या सीझनला बघतोय आम्ही बरेच प्लॉट टेम्परेचरमुळे हे झालेले आहेत, त्यांना सेटिंग लागत नाही. पण इथे तुमचं सेटिंग पण भरपूर आहे, फुलकळी पण भरपूर टिकलेली दिसते आणि फुटवे पण आहेत.
एवढ्या ह्याच्यात तुमचं दोन वेळा बांधण झालंय म्हणजे सुतूर.
ही तिसरी बांधणी आता चालू होती.
आत्तापर्यंत ही तुमची तिसरी बांधणी आहे.
दो आता ही दोन बांधणी झाली, आता उद्याच्याला तिसरी करायची.
बरं, कोणती व्हरायटी आहे ही आम ह्याची टोमॅटोची?
ही अथर्वची आहे, अथर्वची.
अथर्व. बरं, किती दिवस?
तर खालून किती डोस झाले तरी?
खालून एकच डोस झाला या, तर आमची खालून एकच डोस झाला आणि वरून फवारणी झालेली आहे आणि दुसरी काही एक फवारणी केलेली,
बरं,
ह्या टेम्परेचरला शेंड वगैरे कसं चाललं म्हणजे सेटिंग?
बाकी काहीच नाही. नाही नाही आत्ता बी आत्ता बी तुम्ही बघा शेंडा बघितला का नाही तर आत्ता तुम्ही हातात घेऊन असं बघू शकता. हे बघा कसा शेंडा आहे, फुलकळी बी भरपूर आहे आणि शेंड्याची चाल बी भरपूर चालू आहे अजून.
भरपूर तुम्हाला फुलकळी दिसते आणि कुठंच फुल फुलगळ होताना दिसत नाही. बरं,
ही काय आता ही ही बघा नुसतं असं पिवळं पिवळं पिवळं, ही सगळी फुलकळीच आहे.
फुलकळीच आहे, म्हणजे एवढं चांगलं सेटिंग ह्या उन्हाळ्यात सुद्धा.
हो चांगलं, एक नंबर सेटिंग. आता सर जसं म्हणतात की बाबा काय नाही आमच्या यानं तुम्ही खालून भेसळ डोस बी टाकला नाही पाहिजे, तर आता मी दुसरा प्लॉट घेताना ते सरांच्या म्हणण्याप्रमाणे दुसरा प्लॉट बी घेणार आहे, त्याला भेसळ डोस बी टाकणार नाही.
आणि स्टार्टिंगपासून तुम्ही रामा ॲग्रोटेक.
स्टार्टिंगपासून एंडपासून, सुरुवातीपासून एंडच करायचं सर, जसं सर सांगताल तसं.
तर प्रोडक्टच्या तुलनेत हे प्रोडक्ट स्वस्त आहेत का महाग आहे?
तसं तुमच्या रासायनिकपेक्षा स्वस्त आहेत, त्याचा काय विषयच नाही, रासायनिकपेक्षा स्वस्तच आहेत.
आता एक गोष्ट मला एक आवर्जून सांगायची वाटते सरांची. सरांचे एक मित्र होते, त्यांचं स्वतःचं कृषी सेवा केंद्र होतं. तर त्या सरांनी सुद्धा हा मिरचीचा प्लॉट पाहिला आणि मिरचीचा प्लॉट पाहिल्यानंतर सरांनी विचारलं की तुम्ही काय वापरलंय, आणि ज्यावेळेस त्यांनी सांगितलं रामा ॲग्रोटेकचं वापरले, तर त्यास
हां हो त्यांनी बी पाहिला, त्यावेळेस त्यांना मी सांगितलं होतं, त्यावेळेस त्यांनी होऊन स्वतः मा मागावलं होतं की बाबा
स्वतःहून त्यांनी आम्हाला विजिटला बोलवलं. ते प्रोडक्ट त्यांनी घेतले आमच्याकडून आणि त्यांचा जो प्लॉट चालू आहे तिकडे मिरचीचा, तर तिथं त्यांनी स्वतः प्रयोग केलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचा उद्देश म्हणजे असा की रासायनिक खतं असतील तर ते रासायनिक खतांचा आपल्याला जो अतिवापर करतोय आपण तो आपल्याला कमी केला पाहिजे.
मापात केला पाहिजे.
आता ही रामा ॲग्रोटेकचे जी सगळी आहेत उत्पादनं तर ती लिक्विडमध्ये असल्यामुळे काय होतंय, तुम्हाला एक किती दिवसात सर दिल्यानंतर किती दिवसात रिझल्ट जाणवतोय?
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रिझल्ट चालूच, विषयच नाही काय.
चालूच होतोय. तर शेतकरी मित्रांनो, सर स्वतः एक प्रयोगशील पण आहेत, तर स सरांची स्वतःची ऊसाची नर्सरी पण आहे. सर, तुम्ही ह्या वर्षी किती ऊसाचं रोप वाटलं शेतकऱ्यांना?
शेतकरी मित्रांनो, आमची बी आत्ता कृषी बीज नावाची एक ऊसाची रोपवाटिका आहे. गेल्या वर्षी आम्ही स्टार्ट केली. आमची कन्या Amruta Kadam B S C agri झालेली आहे, तिनं आता आणि आमचा चिरंजीव शिवम कदम ह्या दोघांनी ती ऊस रोपवाटिका चालू केलेली आहे. त्या रोपवाटिकेत आम्हाला वाटत बी नव्हतं, पण आम्ही आता सतरा लाखाचं टार्गेट गेल्या वर्षी रोपांचं केलेलं आहे. आता पुढल्या वर्षी त्यांचं पंचवीस लाखाचं टार्गेट आहे.
रिस्पॉन्स कसा आहे शेतकऱ्यांचा?
शेत शेतकऱ्यांचा एक नंबर रिस्पॉन्स आहे. आणि त्याच्यापेक्षा पुढचं आम्ही आमच्यापाशी दहा रुपये दहा पैशानं महाग असून रोपं आमच्यापासली बुकिंग होऊन पूर्ण जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही जी ऊसाची रोपं तयार करतो का नाही, गेल्या वर्षी जी सुरुवातीला आम्ही रोपं होती का ऊस होता म्हणजे बियाण्यासाठी घातलेला तो पाडेगावचा होता. आणि आत्ता आम्ही फाउंडेशनची पूर्ण रोपं तयार कर केली ती आणि आपण घरीच प्लॉट तयार करतो. आणि जर कोणाला वाटत असेल शंका तरी कोणी येऊन आत्ता आपला प्लॉट बघितला तरी काय अडचण नाही आपल्याला.
चालेल.
आत्ता आपला प्लॉट दहा वीस का म्हणजे दहा पंधरा कांड्या आत्ता ऑलरेडी आहे.
म्हणजे स शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचा उद्देश म्हणजे असा, प्रगतशील शेतकरी आहेत सर, आणि प्रगतशील एखादा शेतकरी त्याच वेळेस होऊ शकतो ज्यावेळेस तो नवीन नवीन प्रयोग आत्मसात करत असतो. तर असं नवीन प्रयोग आत्मसात करत असताना सरांना फक्त आम्ही एकदा रिक्वेस्ट केली की बाबा तुम्ही रामा ॲग्रोटेकचे हे उत्पादन एकदा तुम्ही वापरून पहा, आणि वापरल्यानंतरचा रिझल्ट तुम्हाला स्वतः बघितला आहे आत्ता. तर माझ्या सर्व सातारच्या शेतकरी मित्रांना विनंती आहे की तुम्ही पण एकदा फक्त मोबाईलमध्ये व्हिडिओ बघून तुम्हाला व्हिडिओ आवडतोय, पण त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे की तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही एकदा कॉल करा. कंपनीबद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल तर मी स्वतः प्रतिनिधी सचिन माने तुम्हाला त्याची सर्व माहिती पुरवेन. तुम्हाला तुमच्या शेतावरती पाहिजे असेल प्रोडक्ट आणून तर तिथं पण आणून पोच करता येईल, त्याचं पण काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही फक्त एकदा वापरून पहा. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
ओके, रामकृष्ण.